या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि 207 भोसरी विधानसभेच्या या निवडणुकीची धामधूम आता शेवटच्या टप्प्यात आली. संसदरत्न तुमचा आमचा संसदेतील बुलंद आवाज डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या सभेच्या निमित्तानं ज्या गावामध्ये वैकुंठाला जाताना जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी टाळ टाकले त्या पावनभूमीत या चिखलीमध्ये होणारी ही सभा. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोणी मज द्यावे पसायदान हे विठ्ठलपंत कुलकर्ण्यांच्या मुलासाठी नाही तर अखंड विश्वाच्या कल्याणाचं पसायदान मागणाऱ्या माऊली आपल्या डाव्या बाजूला आहेत आणि भल्यासाठी द्यावी कासेची लंगोटी नाठाळाच्या माती हानुकाठी म्हणणाऱ्या जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची भूमी देऊ आपल्या उजव्या बाजूला आहे आणि अशा पवित्र मधल्या ठिकाणी आपण आहोत. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी सांगितलंय, निवडणूक ही विचारांची लढाई आहे, निवडणूक ही तत्वांची लढाई आहे, ती तत्वांनी लढली गेली पाहिजे. उद्याच्या 20 तारखेला तुम्ही मतदान करताना आम्ही मताचा जोगवा मागायला तुमच्या दारात आलोय. आमच्या उमेदवाराला तुम्ही का मत द्यावं ही भूमिका मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक जसजशी पुढे जायला लागली आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या मनामध्ये 40-40 आमदार ज्या भाजपनं फोडले त्या भाजपच्या विषयी प्रचंड रोष आहे, वाढलेली महागाई त्याच्याविषयी जनतेमध्ये रोष आहे, तरुणांच्या हाताला रोजगार नसल्यामुळं तरुणांच्या मनामध्ये रोष आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार केल्याच्या नंतर आता काही केल्या महायुतीची सत्ता महाराष्ट्रात येणार नाही हे जेव्हा चित्र महायुतीवाल्यांना कळलं तेव्हा आता कार्ल मार्क्स जसं म्हणतो की समाजाच्या तोंडामध्ये धर्म नावाची अफूची गोळी टाकली की समाज हा बेधुंद होतो, त्याला सुचत नाही. आणि तसाच काहीचा प्रकार या महाराष्ट्राच्या धर्तीमध्ये बटेंगे तो कटेंगे या नेरेटिव्हनी झाला. पण मी तुमच्या सगळ्यांना एक आठवण करून देतो, हे बटेंगे कटेंगे राजकारण नंतर आलं. 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्राला महाराष्ट्र म्हणून ज्यांनी अस्मिता मिळवून दिली त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना बरोबर घेतलं. आज हिंदू मुस्लिमांचं ध्रुवीकरण करण्याचा केविलवाना प्रयत्न महायुती करती. माहित नसेल तर इतिहासाची पानं चाळून बघा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकांमध्ये 11 अंगरक्षक हे पठाण होते. आग्र्याच्या दौऱ्यातून सुटताना शेवटी राहिलेला ज्यानं देखावा केला, महाराजांचे पाय दाबतोय, तो मदारी मेहतर हा जातीनं मुस्लिम होता. सारंग दर्यावधी हा सुद्धा नौदलाचा प्रमुख, हा महाराजांचा मुस्लिम होता. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचं कोतळं काढताना ज्यानं वाघ नख्या पुरवल्या तो सुद्धा मुस्लिम होता. म्हणजे खऱ्या अर्थानं सगळ्यात मोठा प्रसंग मी तुम्हाला सांगतो, महाराजांनी कधी जातपात पाहिली नाही, महाराजांनी माणूस पाहिला. आठवा, पन्हाळगडाच्या दौऱ्यातून सुटत असताना, नजरकैदेतून, सिद्दीच्या नजरकैदेतून सुटत असताना महाराजांच्या दोन पालख्या तयार झाल्या. एक पालखी होती स्वतः शिवाजी महाराजांची आणि योजनेनुसार दुसरी पालखी तयार केली गेली. त्या ठिकाणी जीवा महाला नावाचा संजूभाऊ हा नाभिक समाजाचा महाराजांचा मावळा होता. पूर्ण पोशाख केला गेला, जीवाचा शिवा केला गेला आणि ती रुद्राक्षाची माळ जेव्हा गळ्यात घालण्याची वेळ आली, महाराजांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. म्हणले, अरे जीवा, कदाचित जर सापडलास तर जीवानिशी जाशील. तेव्हा महाराजांनी प्रत्येक जातीला लावलेलं प्रेम जीवा काशिदाच्या शब्दातून व्यक्त होतो. जीवा काशीद म्हटला, महाराज मी जन्माला येताना जीवा काशीद म्हणून आलो, पण मी मरताना जर मेलो तर शिवाजी भोसले म्हणून मरणार आहे. म्हणजे महाराजांवर जीव ओवाळून टाकणारी 18 पगड जातीची लोक होती. त्या शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. इथं जातीपातीचं राजकारण चालणार नाही, कारण जे योग्य त्याचं समर्थन आणि जे अयोग्य त्याचं खंडन हे करण्याची ताकद या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी, ज्योतिराव फुलेंनी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी तुम्हाला आणि मला प्रत्येकाला दिली. तोच हा महाराष्ट्र आहे जिथं डॉक्टर बाबा घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले. तोच हा महाराष्ट्र आहे जिथं क्रांतीचं पर्व धगधगलं म्हणून आपल्या खेडला राजगुरू जन्माला आला. तोच हा महाराष्ट्र आहे जिथं चिंचवड गावात चाफेकर जन्माला आले. या महाराष्ट्राला एक वेगळा विचार आहे, एक वेगळी भूमिका आहे. आणि ज्या प्रकारे या ठिकाणी जातीचं राजकारण ज्या अनाजी पंत या महाराष्ट्रात करतायत, मला आठवण करून द्यायची की जेव्हा कोतळा प्रतापगडावर काढण्यात आला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांवर ज्यांनी दांडपट्टा चालवला तो माणूस मुस्लिम नव्हता, त्या माणसाचं नाव होतं भास्कर कुलकर्णी. छत्रपतींना इथे एक कोच पडली, बंडानं, सय्यद बंडानं तो वार चुकवला, जागच्या जागी हात छाटला गेला. हा इतिहास आहे. त्या महाराजांचे विचार आपल्याला आहेत. जगद्गुरु आहेत आपल्या बाजूला संत तुकाराम महाराज. तुकाराम महाराजांची पालखी जाते, यादव साहेब, बरोबर? आणि पहिली आरती अनगड बाबांच्या शहावली दरबारात होते, मी चुकत नसेल नितीन दादा, बरोबर आहे का? म्हणजे माणूस ही जात जपणारी, संतांची परंपरा जपणारा हा भोसरी विधानसभा आहे. त्यामुळे उद्या तुम्हाला आणि मला आपल्या विकासासाठी, उद्याच्या तरुणांच्या भविष्यासाठी आणि खऱ्या अर्थानं अनेक जिल्ह्यातून आपण वेगवेगळ्या जिल्ह्यातून राहायला मंडळी आलो, कारण या पिंपरी चिंचवड शहराला उद्योगनगरी करण्याचं काम कोणी केलं असेल तर देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांनी टेल्को, बजाज ऑटो सारख्या कंपन्या आणल्या. टेल्को आणि बजाज ऑटो कंपन्यांना लागणारा छोटा छोटा माल पुरवणाऱ्या अनेक छोट्या मोठ्या इंडस्ट्रीज या भोसरी एमआयडीसीत उभ्या राहिल्या, या चाकण एमआयडीसीत उभ्या राहिल्या. त्यामुळे आपण आपली गावं सोडली. ज्या गावामध्ये दुष्काळाचा प्रश्न आहे अशा गावातून, ज्या ठिकाणी अनेक उद्योगधंद्यांची साधनं नाही त्या ठिकाणाहून आपण या ठिकाणी आलो. केवळ पवार साहेबांच्या दूरदृष्टीमुळे हे शहर उभं राहिलं. आज मला एवढंच सांगायचंय की कुठलीही निवडणूक केवळ क्षणिक पायाचा विचार करून चालत नाही, उद्याचा विचार करून चालते. जर महिलांच्या हाताला सक्षम करायचं असेल, तरुणांच्या हाताला रोजगार मिळवून द्यायचा असेल, मराठवाड्यामधल्या भागांमध्ये तर आज सुद्धा या भाजप सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याची कामं केली, म्हणून कापूस आणि सोयाबीन सारख्या पिकाला हे भाव देऊ शकले नाहीत. महिला मंडळ सगळ्यात मोठ्या प्रमाणात आहे. उद्या संकष्टी चतुर्थी आहे. जाता जाता खऱ्या अर्थानं महिला काय क्रांती करू शकतात ज्यावर माझा विश्वास आहे, एक छोटीशी गोष्ट कुणालराव मी या ठिकाणी सांगणार आहे आणि आपली रजा घेणार आहे. माझं नाव विनायक, मी चतुर्थीला जन्माला आलो म्हणून माझं नाव विनायक ठेवलं. मी दर चतुर्थीला दगडूशेठ गणपतीला किंवा सारस बागेतल्या तळ्यातल्या गणपतीला जात असतो, न चुकता हा नियम आहे. असाच एक उन्हाळ्याचे दिवस होते, मी दर चतुर्थीला जातो म्हटल्यावर माझा एक मित्र होता. मित्र म्हणाला, विनायकराव तुम्ही चतुर्थीला दर जाता, यावेळी आम्ही जोडपं आणि आमचा 7-8 वर्षाचा मुलगा तुमच्याबरोबर येऊ का? मी म्हटलं काही हरकत नाही. आम्ही दुसऱ्या दिवशी गाडीतून गेलो, सारस बागेतल्या गणपतीला जायचं ठरलं आणि सारं उन्हाळ्याचे दिवस होते. त्या 7-8 वर्षाच्या नुकतंच बोबडं बोल येणाऱ्या पोरानं आईस्क्रीमचा हट्ट धरला. नितीन दादा नीट ऐका, त्या 7-8 वर्षाच्या मुलानं आईस्क्रीमचा हट्ट धरला. माझ्या मित्रानं 20ची नोट काढून दिली, त्या पोराच्या हातामध्ये आईस्क्रीम देण्यात आलं. त्या पोरानं आईस्क्रीम घेतलं आणि सारसबागेच्या गणपतीला जाण्यासाठी आम्ही पायऱ्या उतरवून जरा खाली उतरलो. उन्हाळ्याच्या दिवसामुळं आईस्क्रीम वितळलं, आईस्क्रीम मातीत पडलं. मागून ते आता लहान पोर पुन्हा आईस्क्रीम उचलण्यासाठी खाली वाकलं, तेवढ्यात आईमध्ये लपलेली महिला त्याला म्हणाली, बाळ मातीत पडलेल्या वस्तू उचलायच्या नसतात. प्रसंग संपला. आमचं गणपतीचं दर्शन झालं नितीन दादा, उन्हाळ्याचे दिवस आहे, बाहेर हिरवळ आहे, त्याच्यावर पाणी मारलं जात होतं. आम्ही शॉर्टकट मारायचा म्हणून मधल्या रोडनी यायला गेलो. माझ्या मित्राच्या पायातली चप्पल त्या ठिकाणी त्या लॉनवर सटकली आणि माझा मित्र त्याच ठिकाणी घसरून मातीवर पडला.
आता माझी वहिनी म्हणजे तिने अर्धांगिनीचा गुणधर्म निभवायचा म्हणून ती माझ्या मित्राला उचलायला खाली वाकली. तेवढ्यात ते 8 वर्षाचं पोरग मागून म्हणलं, आई तू आत्ताच म्हणली होती ना ग, मातीत पडलेल्या वस्तू उचलायच्या नसतात. म्हणजे समाजाच्या मनावर, छत्रपतींच्या मनामध्ये जे राम, प्रभू रामाच्या कृष्णाच्या गोष्टी सांगून स्वराज्याचा जनक छत्रपती घडवण्याचं काम एक महिला अर्थात आई जिजाऊनं केलं. साने गुरुजींना घडवणारी त्यांची आई एक महिला होती आणि उद्याचा भोसरीचा आमदार घडवताना या महिला शक्तीची सगळ्यात मोठी ताकद पणाला लागणार आहे, ही गोष्ट मला माहिती आहे. मला आठवत आहे, अशोक तापकीर आपले आमदार झाले होते. तांदूळ निवडता निवडता आमदार करायचं ही घोषणा त्यावेळी गाजली आणि अशोक तापकीर त्यावेळी आमदार झाले. हे मोरे साहेबांनी सांगितलेला नितीन दादा किस्सा आहे. त्यामुळं महिला भगिनींना हात जोडून आग्रहाची कळकळीची विनंती आहे, 1,500चा आमिष कोण देत असेल तर यांना ती योजना पुढे करता येणार नाही. पण महाविकास आघाडीचं सरकार म्हणून या माझ्या महिला भगिनीला 1.5 नाही तर 3,000 रुपये देण्याची घोषणा आणि प्रत्यक्ष कृती करण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीचे घटक शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे तिन्ही गट केल्याशिवाय राहणार नाही. शेवटी एवढंच सांगतो, शोधात कस्तुरीच्या, शोधात कस्तुरीच्या आहेत पारधी हे, शोधात कस्तुरीच्या आहेत पारधी हे, पंती जपून ठेवा अंधार फार झाला, पंती जपून ठेवा अंधार फार झाला. आपल्या सतसत विवेक बुद्धीला उद्याच्या 20 तारखेला मतदानाला जात असताना साधं काही करायचं नाही. जो माणूस नेक आहे त्याचा बॅलेट पेपरवरचा क्रमांक 1 आहे, काही मागं पुढं बघायचं नाही. वर पहिल्या क्रमांकाचं अजित दामोदर गव्हाणे हे नाव वाचायचं, तुतारी वाजणारा माणूस बघायचं आणि विकासाची तुतारी वाजवण्यासाठी त्या समोरचं बटन दाबायचं आणि खऱ्या अर्थानं या भोसरी विधानसभेच्या विकासाच्या क्रांतीची सुरुवात तुम्हाला आणि मला उद्याच्या 20 तारखेला करायची. कारण अजित गव्हाणे सुसंस्कृत, सुशिक्षित आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व आहे. या नेतृत्वाला सगळ्या माय भगिनींनी, सगळ्या माझ्या बंधूंनी या ठिकाणी पूर्ण साथ द्यायची. तरुणांनी या क्रांतीच्या लढ्यात पुढे यायचंय. त्यामुळं आपण सगळेजण तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरचं बटन दाबाल आणि अजित दामोदर गव्हाणे यांना आमदार म्हणून तुमची काम करण्याची, कारण तो व्यक्ती दिलदार आहे, असा दिलदार आमदार म्हणून काम करण्याची संधी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. बोलताना जगद्गुरूंनी सांगितलं, ज्यांचे टाळ या गावात पडले, बोलिली लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे, करा क्षमापराध महाराज तुम्ही सिद्ध.